नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर तुम्हाला सगळ्यांना ट्वेंटी सिक्स जानेवारीच्या रिपब्लिक डेच्या म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज सकाळी मस्त असं सोसायटीमध्ये डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही बघितलंच असेल. सगळे आपले सोसायटी मेंबर, छोटी छोटी लहान मुलं आज कार्यक्रमासाठी ऑलरेडी लवकर येऊन थांबलेली होती आणि आज आपण करणार आहोत आपलं झेंडावंदन. तुम्ही बघू शकता सकाळचं किती मस्त फ्रेश असं वातावरण आहे. मुलं सगळीकडे खेळताना दिसत आहेत. ऑलमोस्ट सगळीजणं सोसायटीच्या क्लब हाऊसजवळ आणि गार्डनमध्ये जमा झालेली आहेत. तर खूप छान वातावरण होतं, मुलं खेळण्याचा आनंद घेत होते. अद्वैत पण बघा किती मस्त खेळण्याचा आनंद घेतोय. आम्ही सकाळी सकाळी लवकर आवरलं, खाली गेलोत. त्यानंतर मस्त असे फोटो सेशन झाले, त्यानंतर ना व्हिडिओज काढून झाले आणि आम्ही वाट पाहत होतो आता ध्वजारोहणाची. तर अद्वैत आणि अद्वैतच्या फ्रेंडसोबत थोडेसे त्याचे मी फोटो काढले. त्यानंतर ना मला थोडंसं काम होतं, मला जायचं होतं बाहेर, त्यामुळे मी वाट बघत होते की पटकन आपण या ठिकाणी सोसायटीचा कार्यक्रम पार पाडूयात आणि त्यानंतर जाऊयात बाहेर. हे बघा मस्त असं तुम्हाला दाखवते डेकोरेशन किती सुंदर केलेलं आहे. सोसायटी मेंबर्सने रात्रीचं जागून हे स्वतःहून केलेलं आहे डेकोरेशन. हे खूप ॲप्रिशिएबल आहे आणि खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. खूप हिरिरीने लोकं आमच्या सोसायटीमध्ये अशा कार्यक्रमांमध्ये भाग घेतात, आवर्जून सगळी लोकं या ठिकाणी उपस्थित राहतात, सगळे कार्यक्रम एकदम छान पद्धतीने साजरे करतात. एक प्रकारचं आमचं कुटुंब असल्यासारखी झालेली आहे सोसायटी. ते सगळे सण खूप आनंदात साजरे केले जातात आणि थोडंसं आम्ही घरापासून लांब असलो तरी पण सोसायटी मेंबर एकमेकाला इतके कनेक्टेड आहेत की कधीच असं वाटत नाही की आपण आपल्या परिवारासोबत नाही आहेत. सगळे सण एकत्र येऊन साजरे करतो. अद्वैतचे पण खूप सारे इथं दिदी आणि दादा आहेत, त्यांच्यासोबत तो खूप छान एन्जॉय करतो. त्याच्यामुळे घरची आठवण काही एवढी येऊ देत नाही तिथली लोकं. हे बघा मस्त असे सकाळी सकाळी सगळ्यांसोबत काकू असतील, मैत्रिणी असतील, यांच्यासोबत थोडेसे फोटोज काढले. त्यानंतर छान असा कार्यक्रम आपण अटेंड केला. आता ॲक्च्युली महत्त्व काय आहे बघा या सव्वीस जानेवारीचं, तर आपलं जे कॉन्स्टिट्यूशन लिहून झालं होतं हे आपलं सव्वीस नोव्हेंबरलाच लिहून झालेलं होतं नाईन्टीन फिफ्टीमध्ये, पण ते आपण लागू केलेलं आहे सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नासला. मग दोन महिने किंवा हा जो दीड महिन्याचा कालावधी आहे मग हा का आपण घालवला? कारण पंडित जवाहरलाल नेहरूंनी सव्वीस जानेवारी एकोणावीसशे तीसला पूर्ण स्वराज्याची मागणी केली होती ब्रिटिशांकडे आणि तेव्हापासून ती लोकं सव्वीस जानेवारीला काय करायचे तर स्वतंत्र दिन साजरे करत होते आणि आपल्याला अचानक जे स्वतंत्र मिळालं ते पंधरा ऑगस्टला मिळालं. त्यामुळे तो जो दिवस होता सव्वीस जानेवारीचा त्याचं महत्त्व आपल्याला पुढेही जपता यावं आणि पहिल्यापासून लोकं सव्वीस जानेवारीला स्वतंत्र दिन म्हणून आपण स्वतंत्र होण्या अगोदरपासून सेलिब्रेट करत होते, तर तो दिवस महत्त्वाचा होता आपल्यासाठी. सो त्या दिवशी आपण काय केलं की आपल्या देशाचं संविधान लागू केलं आणि या संविधानामुळं भारत हा देशातला सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट डेमोक्रॅटिक कंट्री म्हणून ओळखला जाणारा देश आहे.
आजचं जे झेंडावंदन होतं तर ते सगळ्या लेडीजच्या हाताने झालं सोसायटीच्या. त्यानंतर आपण आपलं राष्ट्रगीत म्हटलं आणि अशा पद्धतीने आपण आपला कार्यक्रम मस्त छोटासा आणि छान पद्धतीने साजरा केला. त्यानंतर ॲज युजल नेहमीसारखे वेगवेगळे कार्यक्रम झाले. कोणी सिंगिंग केलं आहे, मुलांनी डान्स केलेत, कोणी भाषण केलं आहे. आपल्या अद्वैतला पण आता सगळेजण ज्यावेळेस राष्ट्रगीत म्हणत होते ते म्हणताना पण उत्साह आला की मला पण राष्ट्रगीत म्हणायचं आहे. ॲक्च्युली ना सोसायटीमध्ये होणारे हे जे कार्यक्रम आहेत ना छोटे छोटे, ह्याच्यामधून मुलांच्या कलागुणांना खूप छान वाव मिळते. आमच्या सोसायटीमध्ये बरेचसे कार्यक्रम असे घेतले जातात. सव्वीस जानेवारी असेल, पंधरा ऑगस्ट असेल, त्यानंतर आपली शिवजयंती असेल किंवा मग आपलं गणपती बसवतो आपण तर ते दहा दिवस असतील. तर वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात, मुलांचे वेगवेगळे कला कलागुण इथे सादर केले जातात आणि मुलं पण फार आवडीने भाग घेतात. आणि हे जी मुलं या ठिकाणी ह्या गोष्टी रिप्रेझेंट करतात ते स्वतःहून बसवतात. म्हणजे लिटरली अगोदर असं होतं की लहान मुलांना काही भाषण किंवा डान्स किंवा काही सिंगिंग करायची असेल तर आईवडिलांना आधी प्रॅक्टिस करून घ्यावी लागत होती घरी आपल्या वेळी. पण आता तसं नाही, आत्ताची मुलं स्वतःच ठरवतात की त्यांना काय करायचं आहे, कसं करायचं आणि व्यवस्थित प्रॅक्टिस करून ती गोष्ट बसवतात. हे मला फार या पिढीचं कौतुकास्पद वाटणारी गोष्ट आहे की कुठलीच गोष्ट त्यांना सांगावं लागत नाही, हिरिरीने प्रत्येक गोष्टीत भाग घेतात. आता लहान मुलं तर आहेतच, पण आमच्या सोसायटीतले जे वयोवृद्ध लोक आहेत ते सुद्धा कुठल्याच गोष्टीमध्ये मागे नाही आहेत. तुम्ही बघू शकता ते सुद्धा खूप एनर्जेटिकली प्रत्येक गोष्टीत भाग घेतात. ही आहे आमच्या सोसायटीची सगळी जेंट्स टीम, त्यानंतर ही आहे लेडीजची टीम. सगळेजण एकमेकांना धरून एकमेकांशी छान पद्धतीने वागतात, त्यानंतर एकमेकांना हेल्प करतात प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि अजून काय हवं आहे ना, अशा सगळ्या वातावरणामध्ये आपला मूडही छान राहतो, मस्तपैकी आपण आपल्या कामावर कॉन्सन्ट्रेट करतो, कुठल्याही पद्धतीचे वादविवाद नाही या ठिकाणी, प्रत्येकजण एकमेकाच्या मदतीला उभा असतो आणि छान पद्धतीने एकत्र मिळून आम्ही हे सगळे कार्यक्रम साजरे करतो. तर तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा हॅप्पी रिपब्लिक डे. चला तर मग भेटूया, तोपर्यंत बाय बाय.